नमस्कार आजचा फ्रंट पेज ह्या कार्यावळीत ज्ञानेश्वर वरकाचो सगळ्यांना योकार आजचा फ्रंट पेज ह्या कार्यावळीतल्यानं आम्ही जे प्रुडंट नेटवर्कचे चार न्यूजपेपर पेपर असतात गोवन वार्ता कोकणी भांगरभू आणि इंग्लिश द गोवन आणि सिंधुदुर्गान चलपी सिंधुदुर्ग जो जो एक पेपर असा ताच्या आम्ही कोकण सात जो आसा पेपर आमचो सिंधुदुर्ग तालुक्यात चलपी ह्या पेपरां चार पेपरांच्या फ्रंट पेजीर जे बातम्या येतात त्या बातम्यांचे आम्ही डिटेल असे विश्लेषण ह्या कार्यक्रमातल्यान करता सो so, आता आम्ही पहिली खंयचे बातमी आयज छापून हेडलायन कितें आसा मागीर अँकर न्यूज ते पहिली पळोवयात आयज आमच्या जे गोयचे तिनूय पेपर आसात जे भूंय गोवन वार्ता आणि द गोवन ह्या पहिली आमी गोवन वार्ता गोवन वार्ताच्या पेपरार आयज पहिलीच न्यूज छापून येयला ती म्हणजे पणजे स्मार्ट सिटी कामच्या ऑडिटासाठी तयार संजित रॉड्रिगीस आता काल जे स्मार्ट सिटीचे एम डी आजात संजीत रॉड्रिगीज आसात त्यांच्यानी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आम्ही फाटले कितलेशेच दिस जसे पहिला की पणजी स्मार्ट सिटीच्या कामा वेग प्रत्येक जाण एक एक प्रश्न उपस्थित करीत असा ती राजकीय वाद जायत असा आणि ह्या सगळ्या फाटभुयेर आता काल जे एम डी ई सीईओ संजीत रॉड्रिगीज आसात त्यांच्यानी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि लोकांक सांगले तरी की बाबा केंद्र स्मार्ट सिटीची कामं जर स्मार्ट सिटीची कामं कशा धरे जाऊची आधी केसात त्या स्मार्ट सिटीच्या कामाचे जे कोण ऑडीट जाऊन मागतात त्याच्या खाती आपण तयार असा असे सगळे आता काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन संजीत रॉड्रिगीज ह्यांच्यानी पणजेच्या लोकांक आणि कामा निमतान येऊपी लोकांक तरी सांगले म्हणजे स्मार्ट सिटीच्या बाबा नेमके किती जाऊ ह्या संदर्भात पत्र ही पहिली पत्रकार परिषद त्यांची झाली आणि त्यांच्यानी लोकांक सांगले की बाबा कशा पद्धतीन आता कामा फुडे जाऊया दुसरी बातमी ती म्हटल्या बांधकाम कामगारांच्या मदत <coughs> मदत निधीत भरघोस अशी वाढ आता जे लेबर तांका सरकार सरकारकडच्या एक आर्थिक निधी कितीतरी मेळाला आता तातून एक वाड झालेली आसा आता आम्ही हे पोया की लग्ना खातली दहा हजार मेळले म्हणजे जे कामगार सरकारच्या लेबर एंड एम्प्लॉयमेंट हाच्याकडे रजिस्टर असतात लेबर म्हणून जेन्ना ते एक गोयंतर पळत जे सोळा हजार सुमार कामगार त्या खात्याकडे रजिस्टर असतात आणि ह्या खात्याकडे जे कामगार रजिस्टर असतात त्यांना सरकार वेगवेगळे योजणं देतात आता तातुतली ही एक योजना म्हटल्या लग्ना लग्नाकडे पहिली दहा हजार मेळटाले ते आता पंधरा हजार मेळले त्याच्यानंतर प्रेगनन्सी टायमार जे दहा हजार पहिली मेळटाले ते आता वीस हजार वाढल्यात आणि आता, आता तीस हजार रुपयात दिले मागीर भुरग्यांच्या शिक्षणा खातीर आता उच्च शिक्षण जेव्हा भुरगीं घेतात डॉक्टरेट करतात पी एच डी करतात जावं आणि जेन्ना शिक्षण जे उच्च शिक्षित शिक्षण आसता एक कॉम्पिटेटीव एग्जाम्स असतात त्या टायमार भुरग्यांक जे पहिली धा हजार मेळटाले ते आता पन्नास हजार मेळटले अशी कालूच एक मिटींग झाली आणि त्या मिटींगे उपरांत जे मंत्री आसात कामगार मंत्री बाबूज आसात त्यांच्यानी हाची घोषणा केलेली असा त्याच्या मागे आम्ही दुसरी बातमी पोरात ती म्हणजे विजय कुमार नाईक यांची अकाली एग्जीट आता नाट्य कलाकार जे विजय कुमार नायक असतात जे वारकण फोड्याचे तांचो काल निधन झाले त्यांचे काल त्यांच्यानी अखेरचो श्वास तांचो कालचो एक अखेरचो श्वास त्यांच्यानी घेतल्या उपरांत आता जी नाट्य कलाकार आशिल्ले तांच्या मधी खुपशी जे उमळशीक की बाबा कलाकार एक वयता तेन्ना तांना खूपशे दुःख असे जाता आणि नाटककार जे सगळे जण असतात तांच्या मधी एक दुःखाचे असे वातावरण पसरलेले असा आता दुसरी बातमी आम्ही गोवन वार्ता वयली पोहात ती म्हणजे सूचनाला मानसिक आजार नसल्याचे चाचणीत स्पष्ट आता सूचना शेड जे आम्ही पहिला की फाटल्या काय दिसापासून कलांगूट एका चार वर्षाच्या भरग्या मरण आले आणि ती मर्डर केस म्हणून रजिस्टर झाला आणि ताची दुबावीत आवयनूच ताचो खून केला असे पोलिसांक दुबाव असा आणि त्या पद्धतीन ताचो तपास चालला आणि ह्या तपासातल्या वेगवेगळी एक एक, एक हे आता बाहेर सरत असा पोलिसां आपण खून केला अशा सूचना सेट पोलिसांकडे मानपाक तयार ना ती जबानी तिची घेऊन ती पोलिसां तितलं सहकार्य हो तयार ना आता दुसरे म्हटलं त्याच्या उपरात पोलिसांनी तिची ती मेंटली सारखी आशिली काय ना मेंटली सारखी असा काय ना ह्या संदर्भात तिची एक तपासणी केली आणि त्याचा अहवाल अजून आयल् ना पण ज्या पद्धतीन पोलिसांनी बातमी पोलिसांनी ज्या पद्धतीने माहिती दिला ताचे ही बातमी छापून हाडलेली असा की आजून ती मेंटली फीट असा अशा तरी सिद्ध झाला की ती मेंटली ती काहीच तिचे मनसंतुलन असे हल्लेले बी काय मागीर दुसरी महत्वाची बातमी असा ती म्हटल्या फलोत्पादनाकडून पाच वर्षात पाच हजार आठशे चौऱ्याहत्तर मेट्रिक टन भाजीची खरेदी आता आम्ही की स्वयंपूर्ण गोय आत्मनिर्भर भारत आणि त्याच्या सकयल जे स्वयंपूर्ण गोय म्हणून जी सरकारान मोहीम एक गोय सुरू केला त्याच्या सकयल जर पळत गोया ला जे गोयात खुपशे शेतकार तरणाटे भगे जे असतात ते मुखार ते शेती आणि आम्ही पहिला की खुपशा भरगे जे असतात जे तरणाटे असतात जोचे शेतकार असतात ते स्वयंपूर्णतेकडे वळपाक लागलात आणि त्या स्वयंपूर्णतेकडे वळटना या फलोत्पादन उत्पादन महामंडळा भाजी जी आज ती फलोत्पादन महामंडळ त्यांच्याकडल्या घेतात आणि ती लोकांकडे पावपचे काम करतात ताची फाटल्या पाच वर्षांची जर आकडेवारी पळत जे बऱ्यापैकी त्यांची त्यांच्यानी खूप प्रमाणात भाजी जी गोयात आसा ती रोयला आणि खुपशा त्यांच्यानी विकत घेऊन तसे विकला असे दिसून येतात आता भंगरभुंचे आम्ही जे हेकाच कंटिन्यू अशी बातमी पोहात की भंगरभुंचे स्मार्ट सिटीची जी आता ती ऑडीट करचे म्हणून तीच हेडलाईन छापून हाडलेली असा आता दुसरी बातमी आम्ही पोहात म्हणजे स्वयंपूर्ण मोहिमेचे धोरण आंखप स्वयंपूर्ण मंडळ आता गोयात वेगवेगळी मंडळं असतात ती जसे पहिला की स्वयंपूर्ण आता आम्ही जेव्हा आले फलोत्पादन महामंडळा भाषेन त्याच भाषेन आता एक स्वयंपूर्ण गोय हेचे जे वेगवेगळ्यो सरकारचं केंद्राच्यो स्किमी आसत जो सरकारचं स्किमी असत त शेतकारांकडे पावतात ना त्या स्कि शेतकारां शेतकऱ्यांकडे पावच्यो त्या स्किमींतल्यान शेतकऱ्यांक कसं फायदा जावचो आणि गोयकार स्वयंपूर्ण ह्या नदरेंतल्यान विचार करून मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली बारा वांगड्यांचे मंडळ एक स्थापन केल्या केलेले आसा ताची काल अधिसुचोवणी म्हणजे ते स्थापन झाले आसा त्याच्या त्या मंडळाचेर आता मुख्यमंत्री जे असतात ते ताचे आसतले आनी आणि त्याच्या सकल आता ह्या महामंडळ कित्याक स्थापन केला आणि हेचें काम कितें आसतलें जाल्यार जो वेगवेगळ्या वेग स्किमी असतात सरकारच तो केंद्र सरकारचं गोय सरकार जाऊ तो स्वयंपूर्ण मित्र प्रत्येक पंचायतीन शेनवार असता स्वयंपूर्ण मित्रा सकयल जो स्वयंपूर्ण मित्र पंचायतीन असता योजणं लोकांक समजवून सांगता शेतकऱ्यांक समजवून सांगता तरणाट्यांक तर सांगता आणि तातूतल्यान कसो लाव हो शेतकऱ्यांक आणि आताच्या तरणाट्यांक स्वयंपूर्णतेकडे वळपी तरणाट्यां कसो लाव येता ह्या सगळ्या गोष्टीचे लक्ष दवरपाक लागून हे महामंडळाची स्थापना केलेली असा हे मंडळाची स्थापना केलेली असा मागीर दुसरी बातमी आम्ही पहिला ती म्हणजे सरकारी नोकरी नोकरी दिवपचे हायस दाखवून स स लाखांची फटवणूक आम्ही पहिला की एक सरकारी नोकरेक लागून आता कितलेशेच लोक असे पैसे तांचे पैसे कोण कौन खाता कोणाक पैसे देऊन नोकरी मेळटात कोणाक मेळना त्यांचे पैसे लोक मागीर रिटर्न दिनात आणि जे हे असे सगळे प्रकार जवळपास लागले आणि हे सगळे कागाळी जे मुख्यमंत्र्याकडे पावले त्यांना मुख्यमंत्र्यान काय दीस फाटी आणि आताच ताचे दोन ॲडवर्टीजमेंट आल्या ती म्हणजे आता स्टाफ सिलेक्शन कमिशनची स्थापणूक केलेली असा आणि ह्या स्टाफ सिलेक्शन कमिशना अंडर आता सगळे नोकर भरती जे ते जवळपास असा आणि तरी हे असले प्रकार जे असतात ते थांबपाचे असतात आम्ही पहिला की काल आक्षे पोलिसांनी एकल्याक एक अरेस्ट केला की त्याने सांगलेले की स सा लाख रुपया त्याने घेतलेले दोन हजार बावीस एकट्याकडल्यान आणि त्या सांगलेले तुका गव्हर्नमेंट काम दि आता जे त्याच्या लक्षात आले की बाबा आपल्या गव्हर्नमेंट काम जे सांगलेले ते पोस्ट ऑलरेडी भरले आणि त्याच्याकडे मागपाक तो गेलो त्यांना पैसे दिना झाला आणि मारपाची मारपास धमकी दिवस लागलो आणि त्याच्या लाग विरोधात जेणे पैसे दिले त्यांनी पोलिशेन कागाळ केली आणि त्याच्या उपरातून पोलिसांनी एक्शन घेऊन जे अक्षय पोलीस स्टेशनचे पी आय विक्रम नाईक असा त्यांच्या अध्यक्षतेखाला ते एकट्याक अटक, अटक केलेली असा दुसरी बातमी जी आम्ही पण ती म्हणजे नरेश सावळान मोगो पक्ष सोडलो आता नरेश सावळ जे असतात ते फावट आम्ही पहिला की विधानसभा वेचणूक मोगो पक्षाचे तिकीटात राहिले दिवचले सां पण ते हार्ले ते निवडून येऊक ना पण आता त्यांच्यानी मोगो पक्षाक सोडचिट्टी दिलेली असा आणि जेव्हा त्यांच्यानी पक्ष सोडलो त्यांना त्यांच्यानी पक्षाचे पक्षा काय आरोप केलेत ते म्हणजे मोगो पक्ष जो आता तो बारीक सारीक लोकांक पोवून घेऊन पक्ष नाही म्हणतात ते ह्या पक्षान बारीक सारीक लोकांचे नजर ना जेव्हा सुदीन ढवळीकरांना या संदर्भात विचार विचारले गेले त्यांना सुदीन ढवळीकर म्हणतात की मोगो पक्ष जो असा तो खरो सामान्यचा आणि गोयकारांचा पक्ष म्हणतात ते दुसऱ्या वाटेन जेन्ना मोगोचे अध्यक्ष आहात दीपक ढवळीकर जे सुदीन ढवळीकरांचे भाव आसात ते म्हणतात की अशा पक्षांत खूप जातात कोण येतात कोण वयतात ते जाचे ताचे हे असा आणि सुदीन ढवळीकर आणि दीपक ढवळीकर हांच्यानी तांकां शुभेच्छा दिल्यात की त्यांच्या फुडल्या करियरा खातीर बरे आता दुसरी बाजू असा ती म्हटल्या नरेश सावळान मोगो सोडला पूण आता नरेश सावळ सांगता की आपण लोकसभेचे खातीरूय तयारी करता सो so, आता नरेश सावळ वेचणुकेक देवतले काय देवतले जाल्यार ते पक्षाच्या तिकीटाचे देवतले हे पळोवप तितलेच म्हत्वाचें थारपाक शकता आता आम्ही या द गोवन या कडेन द गोवन पेपरचे आयज हेडलायन छापून हाडला ती स्मार्ट सिटीची आसा स्मार्ट सिटीची हांगा गोवन वार्तान एक द गोवन एक वेगळो एंगल ताका दिला ती म्हणजे मल्टीपल कॉन्ट्रेक्टर नो कॉर्डिनेशन एट्स अ सिटी आता जे स्मार्ट सिटीचे काम सुरू झाले त्यांना मल्टीपल कॉन्ट्रेक्टरांक कॉन्ट्रॅक्ट्स मिळले एक काम एका एक कॉन्ट्रेक्टरां दुसरे काम दुसऱ्या का कॉन्ट्रेक्टरात आणि ज्यांना ह्या कॉन्ट्रेक्टरांच्या मध्ये खरी एक कॉर्डिनेशन नाशिले त्या कॉर्डिनेशनाक ना लावून खैतरी स्मार्ट सिटीची जे आज परिस्थिती झाला आणि जो लोकांना त्रास भोगचो पडता तो त्रास ह्या फक्त तो इंटरनल कॉर्डिनेशन लागला असे खैतरी दिसून येवपाक लागला आणि ते स्पष्ट झाला आता म्हणजे आम्ही पहिला की पहिली एक रस्तो फोडात एक लाईन घालत मागी खैतरी पीडब्ल्यूडीची पाईपलाईन घालत रस्तो रस्त्या मागीर कोण केबल घालपास मागीर कोण सिवेज घालपाक फोडा असो एकूच रस्तो तीन तीन चार चार फावटी फोडपाक लागतात प्रत्येक कॉन्ट्रेक्टर म्हणजे हाचोच अर्थ असो दिसून येतालो की ह्या जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांच्यामध्ये काहीच कॉर्डिनेशन ना जर ते कॉर्डिनेशन आशिले जर तो एकदा रस्तो फोडला तेनच ती पाईपलाईन घालून दुसरी द गोवनाचेर महत्वाची जी बातमी आयला ती म्हणजे कोचिंग सेंटर कांट द स्टुडंट बिलो 16 इयर्स आता सेंट्रल गव्हर्मेंटान एक नोटिफिकेशन काढला आणि तिथे ह्यांच्या बातमी छापून हाडला ती म्हणजे जो भुरगो सोळा वर्षांच्या सकल असा ताचेर कोचिंगचे क्लासिस घेऊन तांत्रा रॉंग मेथडात जे ट्युशन दिले वांचे प्रेशर घातलं ट्युशन क्लासिसांचे इतले ॲडवर्टीजमेंट आणि हे आणि ते वाढला की त्यातून काय गायडलायन्स घातलेले असा आणि सेंट्रल एज्युकेशन डिपार्टमेंटान हे सारखे क्लिअर केले असा की सोळा वर्सां म्हटलं आता भुरगो दहावी पास जाय सो जे भुरगो दहावी पास जातो त्याच्या उपरांनच त्या ट्युशनाक घालपल्या भुरग्यांक जर ट्युशनाक घातले जर तांचेर एक वाईट परिणाम जातात ते एक वाईट परिणाम असे की जेन्ना शाळेत एक मेथड शिकयता शिक्षण आणि ट्युशनाक एक तेन्ना त्यांना खंय तरी कन्फ्यूज जाता आणि दुसऱ्या वाटेन हाचे परिणाम असे जातात की सुसायड करपाक लागता जावं जे खुबशे परिणाम जे आसात ते दिसून येवपाक लागलात ही म्हत्वाची अशी बातमी द गोवन छापून हाडलेली आता आम्ही कोकण सात या पेपरचे कोकण सात पेपराचेर हेडलायन आसा ती म्हणजे आमदार राजन सावळी यांच्यावर गुन्हा दाखल आता राजापूरचे आमदार राजन जे राजन सावळी जे आसात त्यांचे एक गुन्हा दाखल केलेला असा आणि त्या गुन्यावांचे म्हणणे असं की किद्या गुन्यांचे आता किद्या गुन्हा नोंद झाला त्यांची जी मालमत्ता ती त्यांच्यानी खतरी लिपोवून मालमत्तेची मालमत्ता त्यांच्या खूपशी लिपोवून दौरला ती सुमार एक कोटी वयर त्यांची मालमत्ता जी असा त्यांचा हिशोब नेमकं गुन्यां नोंद झाला त्यांच्या बैलेचेरू गुन्हा नोंद झाला आणि त्यांच्या भरग्यावर गुन्हा नोंद झाला तांचे सरळ म्हणणे असा की आपल्याचे गुन्यां नोंद करत पण आपल्या फॅमिली हाडू नकात आणि त्यांच्या असे म्हटलं की आपल्याचे जो गुन्याव नोंद झाला तो राजकीय हेतूतल्या नोंद झाला आपण फक्त शिंदे गटा बरोबर वचोंक ना आपण ठाकरे बरोबर रावलो पहिलीच्या शिवसेनेत आणि त्याच्या खाती हो आता राग लागून अशा पद्धतीचा गुन्याव जाता असे त्यांचे म्हणणे असा आता आम्ही सांगले तुमका की आमच्या चारू पेपरांचे खाच्या बातम्या आलेले ते आम्ही सांगले आता एक लहानसो ब्रेक घेऊया त्याच्या उपरांत आम्ही जे बातम्या आता सांगलात तुमका त्या बातम्यांचे आम्ही डिटेलान वयतले आणि त्या बातम्या किती ते बात आम्ही तुमका समजावून घेतले त्याच्या पहिली एक लहानसो ब्रेक घेऊया कॉन्ट्रासेप्शन म्हणजे सर्वसामान्यपणे सर्वसामान्य लोकांक कळटा त्या भाषेत जर तुम्ही सांगचे झाले त्याचा अर्थ किती कॉन्ट्रासेप्शन म्हणजे गर्भनिरोधक नॅचरल कॉन्ट्रासेप्शन म्हणजे बिस्कटवून सांगा स्वतःचे मेन्स्ट्रुअल सायकल अंडरस्टँड करून जे कॉन्ट्रासेप्शन यूज करतात त्याला नॅचरल कॉन्ट्रासेप्शन म्हणतात ओसी पिल्स म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स नवे जनरेशन येला ते त्याला म्हणतात आम्ही लो डोज ओवर ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स ज्यांना घेतात म्हणजे जो गर्भनिरोधक गुळ्या घेतात त्यांना वेट गेन जातं म्हणजे वजन वाटतं असे स्टडीचे प्रमाणे पळयला देर इज नो एनी सिग्निफिकंट वेट शुक्रारा रात्री साडेआठ प्रूडंट इज नाेट प्रोग्राम्स नाव ऑन युअर फेवरेट प्लॅटफॉर्म सिंपली लिसन टू प्रूडंट पॉडकास्ट नाव अवेलेबल ऑन स्पॉटीफाय गुगल पॉडकास्ट येवकार तुमकां परतून एकदा आता स्मार्ट सिटीची जी, जी बातमी आजी तिनुय न्यूजपेपरांनी फ्रंट पेजेर छापून हाडलेली आणि ह्या स्मार्ट सिटीचे आम्ही फाटले काय दिसापासून प्रत्येक न्यूजपेपर पेपर जाव आमचे प्रुडंट चॅनल जाव की स्मार्ट वेगवेगळ्यो बातम्यो आम्ही छापून हाडीत आसात जाव न्यूज चॅनल असा जे तुमकां विजुअलाच्या माध्यमांतल्यान हे दाखयत आसा व्हिडिओ दाखयत आसा आता झालं असे की ह्याच्या पहिली पहिला जे स्मार्ट सिटीची कामं झाला त्यांना खरी पहिली नॉर्थ गोवा कलेक्टर मामू हागे आशिली त्यांच्या अध्यक्षतेखाली कामं झाल्यात मागी ती कामं खरी तितल्या स्पिडीन जायनात जे हे सरकारच्या लक्षात आले मुख्यमंत्र्याच्या लक्षात आले मुख्यमंत्र्यांनी संजीत रॉड्रिगीस हांका डी आणि सीईओ म्हणून त्यांची नेमणूक केल्या आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही आता कामं सुरू झाल्यात काय कामं जी आसात ती तांची नेमणूक ज्या पहिली सुरू झाल्यात आता संजीत रॉड्रिगीस ह्यांच्यानी ताबो घेतल्या उपरांत कामांक खंय तरी कामां फास्ट ट्रॅक जावपाक जवळपास जसे लोकांक दिसून खंय तरी येवपाक लागला जावं जे स्मार्ट सिटीच्या कामा वयल्यान आमी पळयता की उत्पल आनी जे आताचे आमदार आसात बाबूश मोंसेरात हांच्या मदीं एक कांय दीस फाटी वाद निर्माण जाल्लो ताका मागीर राजकीय वळण मेळ्ळें आतां उत्पलांचें अशें म्हणणें आशिल्लें की जो कोण कन्सल्टंट नेमला जाव बाबूश त म्हणणे असे असा की जो कोण कन्सल्टंट नेमला ताचेर कारवाई जाऊची तो कन्सल्टंट सरकारा किरा कन्सल्ट करता आता हे जे खाती आहात आणि सरकारची जे खाती आहात पीडब्ल्यू खाते जाव हे त्या इंजिनियरांनी जो कोण कन्सल्टंट आसा तांणी सारकें समजून सांगत की बाबा कशी कामां करप खंयचें काम पहिली हातीन घेवप मागीर एक काम सोपल्या उपरांत दुसरे काम कशें करप मागीर ते टाइम जावं खंयच्या कामांक कितलो टायम घेवप मागीर एक खंय तरी बंद केला जाल्यार ते कनेक्टिंग रोड जे दुसरे आसात ते रोड खंय तरी सुरू दवरप ना सगळ्या रोडांचे जर काम हातीन घेतले जाल्यार ख तरी त्याचे मिसमेनेजमेंट असे दिसून आणि आता सध्याच्या परिस्थितीत जे मिसमेनेजमेंट असं तेच दिसून येप आता प्रत्येक जणांची मागणी आहे की तो कन्सल्टंट कोण असा ते आम्ही पहिला की जेव्हा सीसीपीची बसका जाता पणजे महानगरपालिकेची बसका जाता त्यांना उदय मडकयकार जे असतात ते सदात ते कन्सल्टर कारवाय करची स्मार्ट सिटीच्या कामाचे ऑडिट करचे म्हणून मागताले पण जेव्हा फाटे दोन दिस पहिली जेव्हा सीसीपीची मिटींग झाली तेनही होच विषय आयो आता जर आम्ही पोव जे एम डी आणि सीईओ आजात संजीत रॉड्रिगीस असतात ते म्हणतात की जर स्मार्ट सिटीच्या कामाचे ऑडीट जाता जाल्यार आम्ही तयार असा म्हणता ऑडीट जावपाचे आणि जो कितें ऑडिटाचो खर्च जातलो तोय म्हणटा ते स्मार्ट सिटी आमी दिवपाक रेडी आसात म्हणतात पण तिसऱ्या कोणी कोणीतरी ऑडीट करचें आता तांच्यांनी एक म्हत्वाचें अशें सांगलां म्हणजे जेन्ना ऑडीट करतले त्यांना कसले ऑडीट जावचे ताच्या संदर्भात ते म्हणतात की डिटेल तुम्ही सांगा की ऑडीट म्हटल्यात ते वर्क कॉलिटी जाव तो वर्क कसो झाला तो जाव जाल्यार त्या कसे ऑडीट ती तुम्ही एक हे नियमावली थारायात आणि त्या प्रमाण ऑडीट करा म्हणजे जेन्ना कसले ते कॉम्पिटिशन असं त्या कॉम्पिटिशनाक जसे मार्क्स देतात त्यांना कोण एक्टिंग जाव सिंगींग जाव असे तेचे किंवा तरी नियम असतात सो तशाच पद्धतीन तुम्ही नियम थारायत म्हणटा आणि त्याचे ऑडीट करा म्हणजे लोकांकूय कळपाक बरे ज प्रत्येक मनशाक कळपाक बरे की स्मार्ट सिटीचे जे, जे काम झालं ते कॉलिटी वर्क आसा की ना आता दुसरे म्हणजे त्यांचा एक दावा असा की ते म्हणतात की स्मार्ट सिटीचे काम जे आसा, ते कॉलिटी वर्क असा म्हणतात आता आम्ही पहिला की निजीतलो जो भवन ते हांगा फायर ऑफ मेन मुख्यालय असा तो पर्यंत तो जो हा तो रस्त तो आहात रस्ता ओपन झाला रस्त्याबद्दल म्हणतात ते अजून कोणाचीच कसलीच कंप्लेंट ना खड्डो पडलो जेव्हा झाला असं ना म्हणतात सो so, अशाच पद्धतीने स्मार्ट सिटीची कामा जातली आणि ती स्मार्ट सिटीची बऱ्या बऱ्यात जातली म्हणतात ते आता काय कामांक लागून संजीत रॉड्रिगीस जे असतात त्यांच्यानी आता डेडलाईन दिला आता पणजेकार प्रत्येक फावटी मागतले की पणजेची कामं जी आसात ती सोपतली घ्या जे रस्त्याची एक खरी रस्त फोडून एक सिवेज लाईन घातली मागीर खायतरी चार दिसांनी जवळ आठ दिसांनी परतून तोच रस्त्या फोडून कसली तरी दुसरी लाईन घालता कोणतरी सो हे सगळे केना तरी कॉर्डिनेशन तांचे जाचे आणि जेव्हा एक रस्त फोडा तो मागीर काम थं त्या रस्त्याचे अर्धवटूच सोडून खरी दुसरं फोडपाक फोडप सुरू जाता सो ह्या कामांना डेडलाईन मिळची आणि ही कामं जी सुरू जातात ती खरी एका टायमा भीत ती कामं सोपची आणि रस्त्यान वचपूक मिळचे आता आम्ही पळल्या त्यांच्या डेडलाईन घातला त्या प्रमाण स्मार्ट सिटीच्या कामातली म्हणतात ते फिफ्टी टू पर्संट जे रस्ते असतात ते रस्ते आणि सांड पाणी म्हणजे जे सिवेज लाईन असतात आणि रस्त्यांची कामं म्हणतात ते असतात आता त्यांच्यानी एक महत्वाचे असे सांगला की स्मार्ट सिटी अंडर म्हणतात ते टोटल थर्टी फाय प्रोजेक्ट त्यांच्यानी हातात घेतिले तातुतले वीस प्रोजेक्ट म्हणतात ते ऑलरेडी कंप्लीट फक्त पुरण प्रकल्प जे असतात ते म्हणतात त्यांची कामं सुरू असतात आणि त्यांची कामं त्यांनी सगळ्या प्रकल्पांची कामं पुराय जावपाक डेडलाईन दिला ती एकतीस मे एकतीस मे पहिली म्हणतात ती सगळी कामं पुराय जातली आता हे जे पंधरा प्रोजेक्ट असतात तातुतले काही इंटरनल प्रोजेक्ट असतात ते म्हणजे डॉक्टर रॉकी डिसोजा रस्तो तो मागीर डॉक्टर पी बी हो हो सव्वीस जानेवारीच्या पहिले म्हणतात ते त्याचे काम पुराय जातले आता त्यांच्या ह्या रस्त्या खात्री एक डेडलाइन दिला मागीर दुसरा रस्ता असा तो म्हटलं आत्माराम बोरकर ते दादा वैद रस्ता आता हेचे जे असेल आमची सिवेज लाईन घालवाचे काम चालू असा सो सिवेज लायनी काम त्यांच्यानी ते त्या कामांक डेडलाईन दिला ती म्हटल्या थर्टी फस्ट जानेवारी आता ह्या महिन्याची थर्टी फस्ट जानेवारी पहिली ती सिवेज लाईन घालून ते म्हणतात ते काम पुराय जातले भूमी ते शितल हॉटेल पर्यंत जो जो, जो रस्ता असा त्या रस्त्याचे काम म्हणतात ते एकतीस जानेवारी पर्यंत तो टोटली पुराय जातले त्यांच्यानी दुसरे असं म्हटलं की महात्मा गांधी रस्ता हा पूर्णपणे बंद करण्याची शिफारस केली आता महात्मा गांधी रस्ता जो असा त्याच्या काम तो टोटली बंद करपाक त्यांच्या एक शिफारस केला दुसरे म्हणजे त्यांच्यानी जे सांगला थी चे कामा ते म्हणजे आता सिवेजीचे जी कामं असतात ते म्हणतात ते ऑलमोस्ट नाईन्टी परसेंटच्या वयर कामं पुतात दुसरे एक रजाव त्यांच्याकडल्यानं ते म्हणजे पजेन आम्ही पहिला की खूपशे कार्यावळी झाल्यात सरकाराचे पर्पल फेस्ट जाऊ इफी जाऊ खूप वेगवेगळे कार्यावळी जे असतात ते जात असतात जायत जात जेव्हा ती इव्हेंट चालू जातात त्यांना त्या इवँात घेऊन लोकांक त्रास जाऊचो नाही म्हणून खरी स्मार्ट सिटीच्या कामांची जे चालू असतात तिथं खरी एक कंट्रोलान हाडची पडतात ती कामां स्लो जातात आणि तो टाईम खरी वेस्ट तेका लागोन म्हणतात ते की आमकां टाईम मेळना स्मार्ट सिटीची कामां करून घेवपाक आता हांगाल्यान आम्ही दुसऱ्या बातमीकडे या ती दुसरी बातमी म्हटल्यार सूचनाला मानसिक आजार नसल्याचे चाचणीतून स्पष्ट आता कलांगूट चार वर्षाच्या भुरग्याक मारून उडोवचे प्रकरण झाले त्यांना ना आता वेगवेगळे म्हणजे प्रश्न ह्या केसितल्या उक्ताडार येत असतात आता सुचना सेठ जी आसा ती म्हणटा की आपण त्या भुरग्याचे खून केल्ले ना त्या मारलेलो ना आम्ही नेदलेली त्यांना सकाळी पहिला भुरगो तेका मेलो दिसलो पण इतकं सगळे जर असे ती जेन्ना पोलीस तपासान सांगता तेन्ना अशें जर झालं जाल्यार तिने ती बॅगान भरून टॅक्सीन दुसऱ्याकडे वचपची किती गरज हो एक प्रश्न असा जो वेगवेगळे प्रश्न असतात आता सूचना जे सांगता आणि पोलिसांक जे तपासात सहकार्य करना ती आता मेंटली सारखी असा काय ना ह्या संदर्भात पोलिसांनी चितले की आता तिची मेंटली टेस्ट जाऊची मोड तिची मेंटल टेस्ट झाली आणि ती मेंटल टेस्ट झाल्या उपरांत अशा पोलिसांक कळ् की ची ची ती मेंटली ची सारखी असा तिचे मेंटली कायच ची संतुलन जे आसा ते बिघडलेले ना मेंटली फिट आसा आणि जेव्हा हो फायनल रिपोर्ट पोलीसांकडे मेळटलो तेन हो रिपोर्ट पुलीस जे सूचना शेटा विरोधात आरोपपत्र दाखल करतले चार्जशीट फायल करतले त्या चार्जशीट चार्जशीटाचे त्यांच्यानी हे जे ती मेंटली सारखी असा आणि तिने जाणून बुजून केला अशा तर चार्जशिटांस फायल करुलिसांनी त्या संदर्भातली माहिती दिलेली असा आता दुसरी बातमी आम्ही भंगरभु वेली घेऊया भंगरभु वेली एक बातमी असा ती म्हणजे डिटेलान उलोव सरकारी नोकरी दिवचे हायस दाखवून स लाखांची फसवणूक आता एक सरकारची नोकरी म्हणून सांगले आणि स लाख रुपया घेतले आता हो घेवपी कोण झाल्या गौतम शुभम आसनोटकार आता ह्या तर एकल्या एकल्यान चोवीस वर्षाचा ताणे एकट्याक फसयलो हो ताका सांगले की तुका गव्हर्मेंट जॉब दिता म्हूण आणि गव्हर्मेंट जॉब दिवता सांगून डिसेंबर दोन हजार बावीस एकट्या कडल्यान स लाख रुपये घेतले आता जेन्ना आता पैसे घेतले कोणा जाल्यार ते वीफ डिसोजा डिसोझा कडल्यान ताणें स लाख रुपये घेतले आणि सांगले की सरकारी नोकरी दिता जेन्ना ते पोस्ट भरले त्यांना ताच्या लक्षांत आयलें की बाबा आपल्याक नोकरी सरकारची दिता सांगलेली ती ना आता नोकरी दिवना कळले त्यांना त्या मनशा पैसे दिले गौतम त्याच्याकडे गेलो आणि त्याच्याकडे सांगले की बाबा तुला नोकरी दिवस आपले पैसे दी तो पैसे दिवप रेडी ना उलट ते धमकी दिली आणि त्याने पुलिशेन कागाळ केली आणि त्या अटक केला आता ह्या बातमी फाटल्यान जर उपचार झाले जात अशा पद्धतीचे पैसे लोक कियाक देतात आता प्रत्येक आमदार मंत्री जावं सरकार सांगता की आम्ही कोणाच कडल्यान पैसे घेणार पण जे पैसे घेवपी असतात ते खरी तरी, तरी राजकारणाचे कार्यकर्ते असतात सामके लागीचे मनीस असतात आणि ते पैसे घेतात आणि कामात नोकऱ्या देतात सरकारी नोकऱ्या देतात हे प्रत्येकाक खबर आशिले आणि ते ख तरी मुख्यमंत्र्याक कळं त्या लागून स्टाफ सिलेक्शन कमिशनची मुख्यमंत्र्याक स्थापणूक पडली जर असे तरी जाय ना सगळे सिस्टमेटीक चलता असले जर त्या करण मुख्यमंत्र्याच्यावर येऊची नसली पण आता खरी मुख्यमंत्र्यान स्टाफ सिलेक्शन कमिशनची नेमणूक केला आणि तच्या सकल नोकर भरती जातली एक बरी गजाल असा की हाच्या फुडें तरी अश्यो जे कागाळी आसात जावं लोकांक फटोवपच कागाळी आसात जावं हे ते तरी आता बंद जातले कसे दिसतात आता दुसरी बातमी आम्ही पळतात ती म्हणजे नरेश सावळ जे आसात ते नरेश सावळांनी काल मोगो पक्षाक सोडचिट्टी दिल्या आणि त्यांच्यानी एक गंभीर अशे आरोप केल्लेले आसात की ते म्हणतात की नरेश सावळ ज्यांच्या ज्यांना राजीनामो दिला त्यांना ते म्हणतात की मोगो पक्षान गरिबांक आणि सामान्य लोकांक म्हणतात ते कांयच स्थान ना त्यांना वेल्यू ना म्हणून आपण म्हणता राजीनामा नरेश सावळे मोगो पक्षान आशिले त्यांच्या वेचणूक लढवली विधानसभा वेचणूक फाटली ते हार्ले पण दुसऱ्या वाटेन त्यांच्या सांगलं की मोग आपण आता लोकसभेच्या वेचणुकेक रेडी असा आता लोकसभेची जेव्हा वेचणूक येतात भाजपातलेच काय नेते असतात ते झगडपाक लागल्यात लाग लाग। मागीर आर्जीन आपलं उत्तर स्वतः मनोज परब रावल्यात मागीर आता इंडी आघाडी जी ते आप जा काँग्रेस टी एम सी ह्या सगळ्या जणांनी अजून कोण कौन, कोणाक टिकेट मेळटली जावं ती इंडी आघाडी आसतली काय तर मागीर उत्तरेक काँग्रेस जावं दक्षिणेक आप काय एक टिकेट आप आणि एक काँग्रेस जावं दोनूय काँग्रेसीक गोंयचे मेळटले काय कितें जातलें हें आजून निश्चीत केल्लें ना पूण जर पळयत जाल्यार नरेश सावळ हे कोणच्या टिकेटीचे उत्तर गोयच्या निवडणूक लडटले आम्ही आता जेन्ना विधानसभेची वेचणूक झाली तेन्नाच्यान आमी पहिला की नरेश सावळे हे खंयच एक्टीव आमकां दिसूंक नसले पण आता ते मदींच येवन सांगतात की आपण रावपाचो आसा लोकसभेचे आता त्या वेचणुकेक आसा जाल्यार कोणाच्या टिकेटीर तांकां कोण तेंको दितलो ते खरेच वेचणुकेक रावचे असतात की खच्या तरी दुसऱ्या पक्षात वचपत आणि कोणाक तरी दुसऱ्याक सपोर्ट राजीनामो दिला हे आता काय दिसांनी आमक आता आम्ही दुसरी महत्वाची बातमी घेऊया ती म्हणजे द गोवन या पेपरा वेली बातमी घेऊया आता द गोवना वेली बातमी आम्ही घेतात ती म्हणजे महत्वाची बातमी अशी एक सेंट्रल एड्युकेशन डिपार्टमेंटान एक सर्क्युलर काढला की जो तो आफ्टर टेन म्हणजे आफ्टर सेकेंडरीच त्या कोचिंग क्लासीक धाडप आणि सोळा वर्षांच्या वयर जो भगत त्याक आता असे कारण किंवा झालं एक म्हटल्या जे खरी भे कमी वयाचे ट्युशनात वतर खरी वेगळी मेथड स्कूलात वेगळ्या मेथडीन शिकले वतिंट ट्युशनाक वेगळ्या मेथडीन शिकले ह्या मेथडीच्या खरी जे ते कॉर्डिनेशन नसतं त्यांना भरग्याचे ताण येतात आणि भरग्याचे व्हाट परिणाम दिसपाक लागतात दुसरे म्हटल्या कोचिंग क्लासीस जे कोण शिकयतात ट्युशन दितात तो ॲटलिस्ट ग्रॅज्युएट असो त्याच्या सकयल तो असो नी आणि आणि महत्वचं म्हटल्यार की तांच्यानी जे कोण कोचिंग देतात त्यांच्यानी कसलेच जाहिराती करचे नाही की बाबा आपण असे कोचिंग देतात तसे कोचिंग देतात आता ही महत्त्व आयच्या दिसतो बातम्य आशिल आम्ही जो चार पेपराव हेडलाइन आणि किंवा महत्त्व बातम्या असल्या तो आम्ही आज तुमच्यापर्यंत पावयल्यो आता टायम आमचा हांगात सोपला सो तुम्ही प्रुडंटाक जेव हे आमचे चारूय पेपर आसात त्यांची डिजिटल सोशल मिडीयाचेरू अस फेसबुक युट्यूब आमचे टेलिग्राम आतां मेळटात सो सगळ्या जाणांनी फॉलो करचे आणि आयचो वेळ सोपला हांगाच थांबत थांबता देव बरें करू पळयत रात प्रुडंट आणि गोवन वार्तालाय